आणि म्यानमार सध्या स्वतःच्या अंतर्गत राजकीय अस्थिरतेतून पण जातोय.
हो, ती एक मोठी समस्या आहे तिथे.
त्यामुळे अशा परिस्थितीत चीनचा दबाव एका बाजूला गुन्हेगारी कमी करायला मदत करेल, पण दुसऱ्या बाजूला तो म्यानमारच्या सार्वभौमत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करू शकतो. त्यामुळे भविष्यात आपल्याला सहकार्य आणि तणाव या दोन्ही गोष्टी दिसू शकतात.
अच्छा. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे ज्याचा उल्लेख आपल्या स्रोतांमध्ये पण आहे, तो म्हणजे कायदेशीर प्रक्रिया आणि मानवाधिकारांचा.
हो, तो नेहमीच चर्चेत असतो चीनच्या बाबतीत.
चीनमध्ये गंभीर गुन्ह्यांसाठी मृत्यूदंडाची शिक्षा अजूनही प्रचलित आहे आणि अनेक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार गट चीनमधल्या न्यायव्यवस्थेच्या पारदर्शकतेवर प्रश्न विचारतात. विशेषतः अशा हाय प्रोफाईल आणि आंतरराष्ट्रीय संबंध असलेल्या खटल्यांमध्ये आरोपींना पुरेशी कायदेशीर मदत मिळते का, यावर नेहमीच प्रश्नचिन्ह असतं.
तो मुद्दा दुर्लक्षून चालणार नाही हे खरंय. चीनची न्यायव्यवस्था.